मारा करणार आहे अख्ख्या कुंभारसाठी या स्पर्धेचा पहिला चेंडू. जोरदार टाळ्या होऊ देत मित्रांनो. राज पवार टू अख्ख्या कुंभार. पहिला चेंडू आहे आणि हा चेंडू मात्र डाव्या यष्टीच्या बाहेर जातोय आणि स्पर्धेच्या धावफलकाची सुरुवात होते तेनं. पहिला चेंडू स्क्वेअर चेंडू फेकतोय तो राज पवार. तोच राज पवार पुन्हा एकदा आपल्या बॉलिंग मास्टर सज्ज होणार आहे, मारा करणार आहे तो अख्ख्या कुंभारसाठी. आणि आता मात्र अख्ख्या कुंभार आपलं स्वतःच सुद्धा खातं खोललंय आणि लाजवाब असा फटका. एका चेंडूवरती पाच धावा खाल्ल्यात त्या राजने. तोच राज पुन्हा एकदा राईट आर्म राऊंड टू अख्खी आणि आत्ता मात्र खोलवर टप्प्याचा चेंडू होता. अख्ख्याला काही चेंडू समजलेला नाहीये. चेंडू मात्र राज कमबॅक करतोय, डॉट चेंडू टाकतोय. पुढचा चेंडू आणि फुलटॉस सोबत चेंडू आहे. नक्कीच मला वाटतंय सीमारेषेच्या बाहेर. विस्फोटक असा फलंदाज आहे तो शिवशंभू सरांचा अख्ख्या राज काहीसा मारा ठरतोय. बघूया पुन्हा कमबॅक करतोय का. आणि आता मात्र सुंदर प्रयत्न आहे, क्षेत्ररक्षकाला मात्र काही यश मिळत नाहीये. दुसरा कुमार आणि अख्ख्या कुमार तुम्हाला तीन चेंडूवरती तीन सलग चौकार ठोकले तर उदय शिंदे यांच्याकडून पन्नास रुपयांचं पारितोषिक येत आहे. दोन तर झालेत. रोखतोय का तू अख्ख्या कुंभारला? आणि हा फुलटॉस सोबत चेंडू पाहायला मिळतोय. क्षेत्ररक्षक चेंडू खाली येतोय परंतु या दिसतोय. राजचा पुढचा चेंडू आहे अख्ख्यासाठी. हा खोलवर टप्प्याचा चेंडू होता. यष्टी रक्षक यष्ट्यांच्या मागे चांगली कामगिरी बजावतोय. दरम्यान पहिल्या षटकाचा खेळ संपतोय आणि पहिल्या षटका अखेरीस टू अनिकेत. बघूया पहिल्या षटकाची भरपाई करतोय का. आणि सुंदर असो सज्ज होतोय साहिल टू अनिकेत. आणि आता मात्र बंटी जाधव चेंडू खालती येतोय, थ्रो करतोय, एकही धाव मिळत नाही. सलग दोन चेंडू डॉट टाकतोय तो साहिल आपल्या संघासाठी. आणि आता मात्र अनिकेतनी चांगला समाचार घेत डॉट चेंडू टाकल्यानंतर पहिल्यांदाच दोन धावा देतोय तो साहिल. तो साहिल पुन्हा एकदा अनिकेत काळंबीसाठी. आणि हा मात्र सुंदर करण्याचा प्रयत्न केला. प्रदीप जोगळे चेंडू खाली येतोय. सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. धावची होण्याची शक्यता आहे परंतु साहिल फर्स्ट टाइम टू अख्ख्या. आणि आता हा सुद्धा मला वाटतंय सुंदर चेंडू होता परंतु यष्टांच्या मागे थोडस सुंदर गोलंदाजी करतोय तो साहिल एस फायटर कडून. तो साहिल पुन्हा एकदा राईट आर्म राऊंड टू अख्ख्या कुमार. आणि आता मात्र अख्ख्या हळूवारपणे तटवतोय. स्क्वेअर कटचा फटका पाहायला मिळतोय. पण सर्वत्र ऐकतो तोच Hrithik first time right arm round to Aniket. आणि आता मात्र डाव्या यष्टीच्या बाहेरचा चेंडू आहे. ऋतिकचा पहिला चेंडू पंचवीस. ऋतिक पुन्हा एकदा अनिकेतसाठी आणि हा सुंदर करण्याचा प्रयत्न. दुसरं षटक चालू आहे. ऋतिक आपल्या लयमध्ये येतोय का पाहूया. आणि आज सुद्धा डाव्या यष्टीच्या बाहेरचा चेंडू आहे. दोन वाईट चेंडू फेकतोय तो ऋतिक. या वाईट धावेनं संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती तीस या धावसंख्येवर. आणि पुन्हा एकदा पुन्हा एकदा तोच फटका, तीन खणखणीत चौकार पाहायला मिळतोय तो अनिकेतच्या बॅट.
दोन वाईट. धावसंख्या होते ती चौतीस आणि आता पुन्हा चेंडूची घोषणा करतायत. धावसंख्या जाऊन पोहोचणार आहे ती पस्तीस या धावसंख्येवर. तिसरं षटक चालू असताना आणि हा सुंदर फटका पाहायला मिळतोय पुन्हा एकदा डीजे. धावसंख्या झाली एकोणचाळीस आणि हा बघूया क्षेत्ररक्षक नक्कीच चेंडूवरती येतोय, चेंडू कलेक्ट करतोय, थ्रो करतोय, एकही धाव मिळत येते एकोणचाळीस या धावसंख्येवर. ऋतिकचा पुढचा चेंडू अनिकेतसाठी आणि हा सुंदर फटका प्रयत्न पुन्हा एकदा चार. तो त्रेचाळीस या धावसंख्येवर तिसरं षटक चालू आहे आणि पुन्हा मला तीस चव्वेचाळीस माफ करा. आणि अनिकेत आता मात्र काही थांबण्याचं नाव घेत नाहीये, कारण त्याने एक सामना काहीसा शिवशंभो सरंद आपल्या बाजूने ओढत नेत आहेत. पुढचं षटक घेऊन येतोय तो साहिल. पहिलं षटक अतिशय सुंदर टाकलं होतं आणि अख्ख्याला सुद्धा हा चेंडू काही तेवढासा म्हणावा का समजला नव्हता. दोन स्पर्धेची पहिली हाफ सेंचुरी लागते, जोरदार टाळ्या. आणि पुन्हा आता अख्ख्या अख्ख्या या लयमध्ये जेव्हा येतोय तुम्हाला मिळाल तर पुन्हा तोच फटका पाहायला मिळेल. मी आत्ताच म्हटलं होतं तोच फटका पाहायला मिळेल, परंतु समीर भुवड चेंडूवरती येत आहेत, चेंडू कलेक्ट करतायत. तीन धावा चार धावा खर्च केल्या, तीन धावा खर्च केल्या आणि अनिकेत तो साहिलसाठी धावसंख्या होते एकोणसाठ. आणि आता मात्र अनिकेतला काही हा चेंडू समजत नाहीये, बाहेर आहे, वाईड घोषित होतोय. धावसंख्या जाऊन पोहोचते ती साठ या धावसंख्येवर. चौथं षटक चालू असताना धावसंख्या होते साठ, बिनबाद साठ. आणि आता मात्र सुंदर पटकवण्याचा प्रयत्न केला, सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय ते लॉंग ऑफच्या दिशेनं. शेवटचं षटक घेऊन येतोय तो तुम्हा आम्हा सर्वांचा पुष्पा प्रदीप जोगळे. आणि हा उजव्या यष्टीच्या मला वाटतं बाहेरचा चेंडू असावा, पंच हेमंत जाधव. आणि इथं समीर कडून थोडस गचाळ क्षेत्र. शिवशंभूची सलामीची जोडी अजून मैदानात लढतीये, बघूया प्रदीपला यश मिळतंय का. आणि हा चेंडू शॉर्ट पिच चेंडू होता, नक्कीच चांगला समाचार घेऊ शकला प्रदीप, नक्कीच चांगलं कमबॅक करतोय आपल्या संघासाठी. आणि आता अख्ख्या बॅकफूट वरून येऊन जेव्हा अख्ख्या मारतो, पंच मारला की तो चौकार आलाच म्हणून समजायचा असतो. प्रदीप जोगळे पुन्हा एकदा अख्ख्यासाठी आणि हा मात्र डाव्या यष्टीच्या बाहेरचा चेंडू. बघूया प्रदीप किती धावांमध्ये रोखतोय. आणि आता मात्र सुंदर फटका मारण्याचा प्रयत्न लॉंग ऑनच्या दिशेने, लॉंग ऑफच्या दिशेने पुन्हा एकदा खडकीच हा धावसंख्येचा डोंगर आहे. तीस चेंडूंचा एक इनिंग असणार आहे आणि अख्ख्या पुढे येऊन सरसर मारण्याचा प्रयत्न करतोय. पाहूया की धाव मिळतात, दोन घोषित स्वरूपात.
प्रदीप जोगळे टू अक्क्या कुंभार, एक धाव मिळते का पाहूया. समीर भुवड अतिशय डॉट चेंडून धावसंख्या स्थिरावते शहात्तर वर. प्रदीप जोगळे आपल्या षटकातला शेवटचा चेंडू घेऊन येतोय अनिकेतला आणि मात्र हा सत्याहत्तर. पुन्हा एक फलंदाजी पण तशीच केली आणि मला वाटतं शेवटचा चेंडू बघूया. बंटी जाधव येतोय, नाही राज पवार चेंडूवरती. आणि पहिल्या इनिंग मध्ये शिवशंभो सरंद या संघाने धावसंख्या उभारली ती एकोणऐंशी. आणि सगळ्यात महत्वाचं, एकही फलंदाज त्यांनी गमावला नाहीये. बिनबाद एकोणऐंशी धावा गोळा केल्या आहेत. याचा अर्थ एस फायटर या संघासमोर विजयासाठी ऐंशी धावांचं बल. यानंतरचा होणारा सामना असणार आहे तो महावीर मिलेनियर्स आणि श्रीराम मागजन. महावीर मिलेनियर्स सामना करणार आहे तो डावखुरा असा ऋतिक भुवड. तीस चेंडू ऐंशी धावा. अख्या कुमार right arm round to Hrithik. पहिला चेंडू आहे, सुंदर तटकवण्याचा प्रयत्न होतोय, बघूया कच्चा क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. तो चेंडूवरती चौकार वसूल करतोय. विजयासाठी ऐंशी धावांचा पाठलाग करायचा आहे अख्या कुंभार पुन्हा एकदा ऋतिकसाठी आणि पुन्हा एक ज्योती, परंतु असताना बिनबाद सहा. हक्की बघूया आपल्या ह्या गोलंदाजीमध्ये कमबॅक करतोय का नाही. मला वाटतंय ऋतिक जोपर्यंत आहे आणि नक्कीच हा चेंडू चांगला म्हणावा लागेल. सोळा धावांची सरासरी राखायची आहे ती एस फायटर या संघाला हा सामना जिंकण्यासाठी. अख्ख्या पुन्हा एकदा ऋतिकला आणि मला वाटतं डाव्या यष्टीच्या बाहेरचा ती या धावसंख्येवर पहिलं षटक चालू असताना आणि पुन्हा वाईट चेंडू पाहायला मिळतोय. ऋतिक अतिशय स्ट्रॉंग आहे, थोडासा तो चेंज करण्याचा प्रयत्न करतोय. एक धाव घेण्यात यश येत आहे, नक्कीच एका धावेवर समाधान मानावं लागणार आहे. आणि एका धावेने उद्योन्मुख खेळाडू असं म्हणावं लागेल तो साहिल. गोलंदाजी अतिशय सुंदर केली होती, दोन षटकामध्ये केवळ एकोणीस धावा दिल्या होत्या. आणि आता मात्र साहिलच्या बॅटमधून आज चौकार पाहायला मिळतोय का पाहूया. सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. चार धावा जिथं शक्य होत्या तिथं केवळ एकच धाव मिळते एका कुंभारचा या षटकातला. धावसंख्या झाली ती दहा. आणि या शेवटच्या चेंडूवरती एक खणखणीत असा चौकार. आणि पहिल्या चेंडूवरती नक्की मला वाटतं खणखणीत सिद्धूला चौकार लागवतोय तो साहिल. आणि हा दुसरा चेंडू होता आणि मला वाटतं दुसऱ्या चेंडूवरती किती धाव मिळतात पाहूया पंच. दोन धावा घोषित स्वरूपात मिळत आहेत. दोन चेंडूवरती सहा धावा वसूल करतोय तो साहिल. सिद्धू सारखा एक अनुभवी असा गोलंदाज आहे. धावसंख्या जाऊन पोहोचते ती वीस या धावसंख्येवर. मारा करणार आहे तो साहिलला आणि या चेंडूवरती मला वाटतं खणखणीत चौकार वसूल करतोय. आतापर्यंत नक्कीच यश मिळतंय. आणि हा मात्र सुंदर फटका पाहायला मिळतोय, नक्कीच टाळ्यांसाठी पात्र असा फटका आहे. आणि हा सुद्धा खणखणीत चौकार पाहायला मिळतोय.
वा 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 मुक्षे ऋतिकसाठी. आणि आता मात्र झेलबाद होण्याची शक्यता होती. स्लोवर चेंडू होता, ऋतिकला काही समजलं नव्हता. आणि आता हा चेंडू वाईट चेंडू नक्कीच घोषित होणार आहे. एकच धाव मिळतेय. एका अतिशय कॅल्क्युलेटेड सिरीज घेतली जाते ती एस फायटर कडून. सलग दोन चेंडू वाईट फेकतोय तो त्या धावसंख्येवर. तिसरं षटक चालू असताना आणि हा सुद्धा खणखणीत असा चौकार पाहायला मिळतो केला जातो. विराट कोहलीने सगळ्यांना सिद्ध केलं होतं, म्हणून तर त्याला चेस मास्टर बोलायचे. आणि आता इतर मात्र तुम्हाला साहिल आणि भाई काही सोपी गोष्ट नाहीये बॉक्स क्रिकेटला, परंतु आतापर्यंत सुंदर पाठलाग पाहायला मिळतो. अतिशय गचाळ क्षेत्ररक्षण मला वाटतंय. बाबा गोटा या सलामीच्या जोडीसाठी. आणि हा चेंडू मात्र साहिलला काही समजत नाहीये. दरम्यान मला वाटतंय तीन मुख्य खेळाडू आहे अख्ख्या वैयक्तिक कोट्यातील दुसऱ्या संघासाठी चौथं षटक घेऊन येतोय. राईट आर्म राऊंड मारा करणार आहे तो ऋतिकला. आणि या चेंडूवरती खणखणीत चौकार बसून असं पुन्हा एकदा सज्ज होतोय. मारा करणार आहे तो ऋतिकला. धावसंख्या झाली आहे पंचावन्न. आणि पुन्हा एकदा खणखणीत अख्ख्या पुन्हा एकदा ऋतिकसाठी. आणि सलग तीन चेंडूवरती तीन खणखणीत चौकार. क्रिकेट खेळल्यानंतर काय मिळतं ते आपल्याला ऋतिककडे पाहून समजतंय. आणि आता मात्र अक्की कुंभार प्रेशर मध्ये येणं स्वाभाविक होतं. वाईट हा सामना जिंकण्यासाठी अक्की पुन्हा एकदा right arm round to Hrithik. आणि हा सुंदर फटका पाहायला मिळतोय तो ऋतिकच्या बॅट मधून. असा डोंगर आहे, पण ऋतिकने तो आणि साहिलने तो सोपा किती आहे बेंगलोर. आणि हा चेंडू डॉट जाण्याची शक्यता आहे नक्कीच. पंचांकडे हलकसं अपील मागितलं जात आहे, परंतु पंच अपील काय उचलून धरत नाही. दरम्यान चौथ्या षटकाचा खेळ संपतोय आणि चार षटकांना अखेरीस एस फायटर्सची धावसंख्या होते ती सुमित. आणि हा उजव्या यष्टीच्या बाहेरचा चेंडू आहे पंच बरोबर. अजूनही विजयासाठी अकरा धावांची आवश्यकता. आणि आता इथे क्षेत्ररक्षक येतोय चेंडू खालती. एक धाव तर नक्की. विस्फोटक आक्रमक असा ऋतिक भुवड. सुमित ऋतिक. आणि आखूड टप्प्याचा चेंडू होता. चेंडू जवळपास छातीच्या लेवलला येतोय. ऋतिकला काही चेंडू ज्याची अपेक्षा सगळ्यांना होती असा मॅच पाहायला मिळतोय. Sumit right arm round to Sahil. आणि आता साहिल मात्र नक्की चौकार वसूल करतोय. पाच धावांची आवश्यकता आहे एस फायटरला हा सामना जिंकण्यासाठी. सुमित पुन्हा एकदा आपल्या बॉलिंग मध्ये सज्ज होतोय. राईट आर्म राऊंड मारा करणार आहे तो साहिल डिंगणकरला. पाच धावांची आवश्यकता आहे, तीन चेंडू बाकी आहेत आणि हा एक धाव नक्कीच मिळते. एका धाव ग्राउंड वरती विकेट नाही पडलाय. पहिल्या इनिंग मध्ये पण एकोणऐंशी धावा झाल्या होत्या, त्या बिनबाद होत्या आणि आतापर्यंत धावसंख्या झाली ती शहात्तर. इथे सुद्धा विकेट पडली नाहीये. याचा अर्थ ही विकेट विराट कोहली आणि एबी डिव्हिलियर्सची बेंगलोरचीच आहे. सगळ्या बॅट्समनला आता कळलं असेल, ग्राउंडवर उभं राहिलं तरी स्कोर नक्की येतो.
महावीर मिलेनियल्स कडून साहिल डिंगणकर साठी शंभर रुपयांचं पारितोषिक येत आहे. पहिल्याच मॅच मध्ये चांगली कमाई करतोय तो साहिल. सुमित ऋतिक आणि हा सुंदर फटका पाहायला मिळतोय. खोलवर टप्प्याचा चेंडू होता, एक धाव तर नक्की मिळणार आहे. मित्रांनो, मी आधीच म्हटलं होतं हे क्रिकेट आहे, शेवटच्या चेंडू पर्यंत जिथे काही निश्चित करता येत नाही त्याला म्हणतात क्रिकेट. ह्या चेंडू आणि हा शॉट ऋतिकचा निर्णायक होता. या शॉट वरती दोन धावा आल्या असतात तर किती घ्यायचं आहे? कंपल्सरी चेस आहे. एका चेंडूमध्ये तीन धावांची आवश्यकता आहे. एक चेंडू तीन धावा, एक चेंडू तीन धावा. Sumit right arm round to Sahil आणि मात्र अख्ख्या अख्ख्या चेंडूवरती येतोय. आणि मित्रांनो, काय सामना पलटी मारलाय तो शिवशंभू सरंद या संघाने. परंतु मी साहिल आणि ऋतिक एस फायटरला सुद्धा खूप खूप शुभेच्छा देणार. अतिशय सुंदर अशी धमक त्यांनी दाखवली, कारण ऐंशी धावांचा पाठलाग करायचा होता आणि ऐंशी धावांचा पाठलाग करत असताना निव्वळ दोन धावांनी पराभूत स्वीकारावा लागतोय तो एस फायटर या संघाला. तो आपल्याला मिळणार नाहीये. मित्रांनो, आत्ताच्या या मॅचचा मॅन ऑफ the match आपण काढतोय. मॅचचा रिझल्ट नक्कीच शिवशंभो सरंदच्या बाजूने लागला होता, परंतु साहिल डिंगणकर असा एक प्लेअर आपल्याला पाहायला मिळाला की त्याने नक्कीच आज आपला जज्बा इथे दाखवला होता. तो साहिल झालं. हेमंत जाधव, मी आपणास विनंती करतो की पहिल्या मॅचचा मॅन ऑफ the match द्यायचा आहे आणि मला वाटतंय साहिलसाठी तीनशे रुपयांचं पारितोषिक आलं होतं. त्यांच्याकडून साहिलसाठी पुन्हा दोनशे रुपयांची बक्षीस येत आहे. आणि भलेही त्यांचा संघ हरलाय, परंतु हार के भी जीतने. हॅलो हॅलो हॅलो,
क्या हुआ?
आताच्या.